बीडचे जिल्हाधिकारी यांनी बीडच्या कायदा सुव्यवस्थेसाठी महत्त्वाचा निर्णय घेतलाय. नेत्यांच्या वाढदिवसानिमित्त लावल्या जाणाऱ्या शुभेच्छा बॅनरवर तुरुंगातील किंवा गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेल्या आरोपींचे फोटो लावले जात असल्यामुळे जिल्हाधिकाऱ्यांनी स्पष्ट आदेश काढले आहेत. या आदेशानुसार सार्वजनिक ठिकाणी लावल्या जाणाऱ्या कोणत्याही फलक किंवा बॅनरवर गुन्हेगारांचे फोटो नसावेत, गुन्हेगारीचं उदात्तीकरण करणारा मजकूर नसावा, तसंच मजकुराची आधी पडताळणी करावी लागेल. अनधिकृत बॅनर, शहराचं विद्रुपीकरण करणारे किंवा सार्वजनिक ठिकाणी अडथळा निर्माण करणारे फलक मिळाल्यास तात्काळ कारवाई केली जाणार आहे. तसंच बॅनर लावताना जातीय किंवा धार्मिक भावना दुखावल्या जाणार नाहीत याचीही काळजी घेण्याचे निर्देश दिले आहेत. गेला काही काळ बीड जिल्हा गुन्हेगारी आणि वादग्रस्त घटनांमुळे सतत चर्चेत राहिलाय. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख, परळीचे व्यापारी महादेव मुंडे आणि सरपंच बापू आंधळे यांच्या खुनाच्या घटना तसेच दरोडे, महिला आणि विद्यार्थिनींवरील अत्याचारामुळे जिल्ह्याची बदनामी झाली आहे. या प्रतिमेला बदलून जिल्हा विकासाच्या मार्गावर यावा यासाठी सरकारमधील काही मंत्री आणि जिल्हा प्रशासन प्रयत्नशील आहे. यातच नेत्यांच्या वाढदिवसानिमित्त लावले जाणारे शुभेच्छा बॅनर हे नवे वादाचे कारण ठरले. या बॅनरवर तुरुंगातील किंवा गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेल्या आरोपींचे फोटो लावले जात असल्याचं दिसून आलं. जिल्ह्याचे पालकमंत्री आणि उपमुख्यमंत्री ajitpawar यांनी यावर तीव्र नाराजी व्यक्त केली होती आणि अशा प्रकारांना आळा घालण्याचे आदेश जिल्हा प्रशासनाला दिले. त्यांच्या सूचनेनंतर जिल्हाधिकारी विवेक जॉन्सन यांनी कडक पावलं उचलत स्पष्ट आदेश काढले आहेत. थोडक्यात बीड जिल्ह्यात बॅनरबाजीवर नियंत्रण आणून कायदा सुव्यवस्था आणि सामाजिक सलोखा राखण्यावर प्रशासनाचा भर आहे. आता ते कितपत शक्य होतं हे पुढच्या काही काळात कळेलच. बीडमध्ये कायदा सुव्यवस्था आणि सलोखा राखण्यासाठी अजून काय पावलं प्रशासनाकडून उचलली जाऊ शकतात, आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि sarkarnamaला सबस्क्राईब करायला विसरू नका.